अगोदर माझ्या सर्व योग शिक्षकांना मनापासून आभार. तसं बघायला गेलं तर मला एक वर्ष या महिन्यात व्हायला हवं होतं, पण मी सप्टेंबरची बॅच केल्यानंतर गॅप दिलेला, दिपावळीनंतर तो जो गॅप पडला तो फेब्रुवारीपर्यंत पडला. मी आता फेब्रुवारीपासून रेग्युलर 8 महिने झालेत मला. मी रेग्युलर क्लास.
हो, हो, हो.
चहा पूर्णपणे बंद केला आहे मार्च महिन्यापासून, 7 महिने झाले चहा घेतलेला नाहीये. म्हणजे मध्यंतरी मी सुरुवातीला घेत होते विदाऊट शुगर, पण वैशाली मॅमने सांगितलं होतं की शुगर नको, कोणताच नको, चहा कुठल्याच प्रकारचा नको. त्याच्यामुळे मग मी मार्च महिन्यापासून टोटली चहा बंद केला. तो आतापर्यंत बंदच आहे आणि चांगली सवय लागली आहे की नाही बाबा चहा सुटला. नाही तर चहा फार आवडीचा होता. मी ना जॉबवरनं 10ला जरी घरी आली तरी मी अगोदर चहा पिणार आणि मग जेवण करणार, एवढी सवय चहाची होती. आणि ते माणसाच्या डोक्यात फिट असते की नाही आता चहा घेतला ना, टाइम झालाय, मला फ्रेश वाटणार, मग मी तो चहा घेतल्यावरती बरं वाटणार. पण काही नाही, ते सगळे आपल्याच मनाचे खेळ आहेत. त्याच्यामुळे मी चहा पूर्ण बंद आहे. वाटलंच तर मग मी 4-4:30ला डिटॉक्स टी परत घेते. वेट लॉस 5 ते 6 kg झालाय. मध्यंतरी काही खाण्यात वगैरे आलं तर थोडंफार कमी जास्त, जसं आता गौरी गणपतीमुळे बाप्पा प्रसाद देऊन गेले असं झालंय मला या महिन्यात. थोडंसं वेट गेन झालंय अर्धा 1 kg, पण ठीक आहे, ते मी नेक्स्ट महिन्यात आता नवरात्रीच्या उपवासमध्ये करेल. माझं बॅक पेन पूर्णपणे, मला बॅक पेन इतकं व्हायचं की अक्षरशः मी जेवायला बसली तर माझंच ताट घेऊन मी उठू शकत नव्हती. इतकी कंडिशन माझी वाईट होती की उठायचं, मग वाकत किचन पर्यंत जायचं, मग ते ताट ठेवायचं, इतकं मला बॅक पेन होता. पण जेव्हापासून मी योगा क्लास जॉईन केलाय, म्हणजे 0% बॅक पेन झालाय म्हटलं तरी चालेल, काहीच प्रकारचा बॅक पेन मला होत नाही. फक्त आता या महिन्यात थोडासा सायटिकाचा, जसं बोलली, माझा एक पाय दुखतोय, पण बहुतेक एक्झर्शन आणि माझं आठवड्यातनं अपडाऊन वाढलंय, 2 ते 2.5 तास कंटिन्यू बसमध्ये बसून राहिल्यामुळे मला असं वाटतंय माझा तो पाय थोडासा दुखत असावा. म्हणजे अगोदरही दुखायचा, पण आपल्या योग साधनेमुळे तोही दुखायचा थांबला होता, पण बहुतेक माझ्याच एक्झर्शनमुळे थोडंसं पेन वाढलंय. तर या महिन्यात तुम्ही सांगितलं तर मी वाकत नाहीये सूर्यनमस्काराची तिसऱ्या आणि 10व्या स्टेपला, आणि तुम्ही सांगितलेले जे आहे ते डेली आसनं करते की जेणेकरून सायटिका पेन माझं कमी होईल. आणि
नक्कीच नक्कीच 100% होईल ते कमी.